राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटात म्हणजे ajit pawar आणि sharad pawar या गटात काहीतरी घडतंय का अशी शंका येणाऱ्या घडामोडी समोर येत आहेत. या शंकेला दुजोरा देणारा एक प्रसंग सभागृहात आज घडला. विधानसभा अधिवेशनाच्या कामकाजाचा आजचा शेवटचा दिवस होता. राहुल नार्वेकरांच्या अभिनंदनासाठी विरोधकांची भाषणं झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे jayant patil आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar यांच्यात हास्यविनोद झाले. पण नकळतपणे jayant patil यांच्या बोलण्यातून असं काही समोर आलं ज्यामुळं पडद्यामागे काही गोष्टी घडतायत का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं. विशेष अधिवेशनात आज तिसऱ्या दिवशी अध्यक्ष म्हणून पुन्हा राहुल नार्वेकर यांची निवड झाली. नार्वेकरांचं अभिनंदन करण्यासाठी jayant patil उभे राहिले. jayant patil यांनी विधानसभा अध्यक्षांचा मान राखण्यासाठी काय करायला हवं ते सभागृहात सांगितलं. खाली बसून बोलणाऱ्या सदस्यांना आवर घालण्यासाठी अध्यक्षांनी पत्र लिहावं असंही jayant patil यांनी सुचवलं. यावेळी आपल्या काळात कशी शिस्त पाळली जायची याचं उदाहरण देताना jayant patil यांनी एकोणीसशे नव्वदची आठवण सांगितली. यावेळी ते अनावधानानं स्वतःला अध्यक्ष म्हणाले, पण वास्तवात ते त्यावेळी आमदार होते. पण ajit pawar यांनी त्यांना तात्काळ आमदार असल्याची आठवण करून दिली. यावर तुमचं माझ्यावर किती बारीक लक्ष आहे असं jayant patil अजित पवारांना उद्देशून म्हणाले. त्यावर अजित पवारांनीही आमचं लक्ष असून काय उपयोग, तुम्ही प्रतिसाद देता कुठे असं म्हटलं आणि सभागृहात एकच हशा पिकला. आधी पाहूया सभागृहात आज काय घडलं ते.
मधुकरराव चौधरी साहेब अध्यक्ष होते. नव्वद साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो. त्यावेळी दार उघडून आत येताना आमदार झालो. त्यावेळी दार येऊन किती लक्ष आहे बघा माझ्यावर. आमच्या पक्षाचा एक वाक्य आहे दादा, आपल्या पक्षाचं, योग्य वेळी योग्य निर्णय. अध्यक्ष महोदय उभे राहिले, अध्यक्ष महोदय उभे राहिले की बाहेरून आतून विधानसभेचे सदस्य आत येताना तिथंच उभे राहायचे. आता अध्यक्ष महोदय उभे राहतायत, अध्यक्ष महोदय बोलतायत, तरी निवांत येऊन गप्पा मारत उभा राहणं थोडीशी, आता अडीच वर्ष मागच्या लॉटचा ठीक आहे, आता आपण कडक व्हा. आणि कुठल्याही विधानसभेच्या सदस्याला एक सिस एक पत्र पाठवा आपण की या सभागृहात प्रोटोकॉल काय पाळायचा. सभागृहात बोलत असताना.
तर अधिवेशनादरम्यान ajit pawar आणि jayant patil या दोघांमध्ये हा असा संवाद झाला आणि सभागृहात खसखस पिकली. पण या दोघांच्या बोलण्यातून पडद्यामागे काय घडतंय हे उघड झालं का अशीही चर्चा सुरू झाली आहे. ती का ते आता पाहूया.
खरं तर ajit pawar यांनी sharad pawar यांच्याशी फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसोबत वेगळा गट बनवला आणि आता ते सत्तेत बसलेत. विधानसभेला महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला, त्यामुळे महायुती म्हणून असलेल्या या अजितदादांच्या राष्ट्रवादीत अनेक नेते प्रवेश करणार असल्याचं आता बोललं जात आहे. त्यात jayant patil यांचंही नाव घेतलं जात आहे. त्यामुळे माझ्यावर तुमचं लक्ष आहे हे जयंत पाटलांचं बोलणं आणि त्यावर तुम्ही प्रतिसाद कुठे देताय हे अजित पवारांचं उत्तर या पक्षप्रवेशाबद्दलचंच आहे का अशी शंका व्यक्त होतीये. त्यातही योग्य वेळी योग्य निर्णय हे सूचक उत्तर देऊन जयंत पाटलांनी काय केलंय, पक्ष सोडण्याच्या त्यांच्या भूमिकेतला सस्पेन्स टिकवून ठेवलाय का असाही प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.